नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर घर घेणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे पुणे म्हाडाच्या 4777 घरांची लॉटरी जाहीर झालेली आहे आणि काय आहे त्याचं सविस्तर वेळापत्रक हे आपण पाहणारच आहोत. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या पुणे मंडळाने विविध उत्पन्न गटातील पुणे, satara, sangali, kolhapur आणि solapur या 5 जिल्ह्यांमधील तब्बल 4777 घरांसाठी सोडत जाहीर केली आहे. तर आपण सोडतीचे जे सविस्तर वेळापत्रक आहे ते पाहूया. तर ऑनलाईन अर्जाची जी नोंदणीची सुरुवात आहे ती 7 मार्चपासून सुरू झालेली आहे, दुपारी 3 वाजल्यापासून. सोडतीसाठी ऑनलाईन अर्जाची जी सुरुवात आहे ती आज म्हणजे 8 मार्च 2024 दुपारी 3 वाजल्यापासून सुरू होणार आहे. ऑनलाईन पेमेंट स्वीकृती सुरुवात आज दुपारी म्हणजे 8 मार्च दुपारी 3 वाजल्यापासून होणार आहे. तसेच ऑनलाईन अर्जासाठी नोंदणीची शेवटची जी तारीख आणि वेळ आहे ती आहे 8 एप्रिल 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत. सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही 10 एप्रिल रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत आहे. ऑनलाईन पेमेंट अंतिम दिनांक आहे 12 एप्रिल रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत. बँकेत RTGS NEFTद्वारे अनामत रक्कम भरण्याची अंतिम दिनांक ही 12 एप्रिल संबंधित बँकेच्या कार्यालयीन वेळेपर्यंत असणार आहे. तसेच सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या प्रारूप यादीची प्रसिद्धी ही 24 एप्रिल 2024 सायंकाळी 7 वाजता होणार असून सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या अंतिम यादीची प्रसिद्धी ही 30 एप्रिल 2024 सायंकाळी 7 वाजता होणार आहे. सोडत जे आहे ते 8 मे सकाळी 10 वाजता होईल. सोडतीमधील यशस्वी व प्रतीक्षा यादीवरील अर्जदारांची नावे mhadaच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल 8 मे सायंकाळी 6 वाजता. सोडतीचे जे स्थळ आहे ते गृहनिर्माण भवन, आगरकर नगर, mhada कार्यालय, पुणे हे असणार आहे. तर घरांचे स्वप्न पाहणाऱ्यासाठी ही आनंदाची बातमी आहे की महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर पुणे म्हाडाची 4777 घरांची लॉटरी जाहीर झालेली आहे. तर जे सविस्तर माहिती आहे जसं की अनामत रक्कम, घरांच्या किमती वगैरे त्याच्यावर नक्कीच एक व्हिडिओ बनवला जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.